श्रीपूर येथील पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या बगॅस डेपोला आग. अग्निशामक यंत्रणा कर्मचाऱ्यांमुळे मोठा अनर्थ टळला. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या बगॅस गुरुवारी दुपारी साडेचार वाजता सर्वत्र प्रचंड उन्हाच्या झडा व वादळी वारे सुरू असताना बगॅस साठवणुकीसाठीच्या यार्डामध्ये आग लागून प्रचंड असे आगीचे तांडव सुरू झाले. या ठिकाणी साखर कारखान्याच्या सुमारे बारा ते पंधरा हजार मे टन बगॅस साठवून ठेवण्यात आलेला होता. हा बगॅस कारखाना को जनरेशन व डिस्टिलरी प्रकल्प सुरू असल्याने योग्य ठिकाणी आणण्याचे काम सुरू होते. याकरिता मोठा पोल पोकलेन मशीन काम करीत होता. त्याच ठिकाणी उन्हाच्या उष्णतेमुळे स्पार्किंग होऊन मोठ्या प्रमाणात आगीचे तांडव सुरू झाले. हा आगीचा तांडव विझवण्यासाठी पांडुरंग साखर कारखान्याचे स्वतःचे असणारी अग्निशामक यंत्रणा, त्याचबरोबर श्री विठ्ठलराव शिंदे साखर कारखाना माढा, सहकारी महर्षी शंकरराव मोहिते पाटील साखर कारखाना शंकरनगर, विठ्ठल साखर कारखाना वेणूनगर व माळीनगर साखर कारखाना यांनी अथक परिश्रम करून सदरची आग काबूमध्ये आणण्याचा प्रयत्न केला व त्यामुळे सुमारे ते आठ दहा हजार मे टन बगॅस डेपो वाचविण्यामध्ये साखर कारखान्यास यश आले. या भीषण आगीमध्ये सुमारे चार हजार मे टन बगॅस जळून कारखान्याचे नुकसान झाले आहे. यावेळी श्री पांडुरंग साखर कारखान्याने ही आग यशस्वीपणे सर्व कारखान्याच्या अग्निशामक दलाच्या सहकार्याने विझवली.